सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. धैर्यशील माने यांना मत म्हणजे थेट नरेंद्र मोदींना मत या विचारानं महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करूया असा संकल्प करत जनसुराज्य शक्ती पक्षानं panhala तालुक्यातील कोडोली इथं प्रचार मोहीम राबवली. कोडोली इथल्या श्री अंबाबाईच्या मंदिरामध्ये प्रचाराची सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोहोचलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा शुभारंभ panhala तालुक्यातील कोडोलीच्या श्री अंबाबाईच्या मंदिरात करण्यात आला. जनसुराज्य शक्ती पक्ष महायुतीचा घटक पक्ष असून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं धैर्यशील माने यांचा प्रचार जोरदार गतीनं सुरू आहे. मानेंना मत म्हणजे थेट नरेंद्र मोदींसाठी मत देणं या विचारानं धैर्यशील मानेंना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. दरम्यान कोडोली गावातून प्रचार फेरी काढत धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाण चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांनी केलं. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य BT Salunkhe, Rajendra Kapre, भाजपचे अविनाश चरणकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.